मुकुंदनगरमध्ये रंगणार चुरशीची लढत. किंगमेकर ठरणार जुबेर सय्यद? मुकुंदनगरच्या राजकारणात पुन्हा एकदा तापमान चांगलंच वाढलंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्यांचे लक्ष आता प्रभाग क्रमांक 4 कडे लागले. मागच्या निवडणुकीत इथं झालेली लढत इतकी अटीतटीची होती की फक्त काहीशे मतांनी निकालाचा तोल बदलला होता. मागील निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समद खान यांनी 3467 मतांसह विजय मिळवला, तर समाजवादी पार्टीचे शम्स खान यांनी 3249 मतांसह दुसरा क्रमांक पटकावला होता. या दोघांमध्ये केवळ 218 मतांचा फरक होता, म्हणजे अगदी श्वास रोखून ठेवणारी स्पर्धा. दरम्यान भारतीय जनता पक्षाचे जुबेर सय्यद यांनी 675 मते मिळवत तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतली होती. राजकीय जाणकारांच्या मते ह्याच 675 मतांनीच त्यावेळचा निकाल ठरवला होता. कारण ही मते जर शम्सखान यांच्या बाजूला झुकली असती तर मुकुंदनगरचा निकाल आज वेगळा दिसला असता. आता मात्र समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. जुबेर सय्यद यंदा निवडणूक लढवत नाहीत, पण त्यांच्या पाठीशी असलेल्या युवकांची मोठी फळी हेच या लढतीतील गेम चेंजर ठरू शकते. परिसरात त्यांचा प्रभाव आणि तरुणांमध्ये असलेली पकड आजही ठळकपणे जाणवते. त्यामुळे त्यांच्या समर्थकांचा कल कोणत्या उमेदवाराकडे वळतो यावरच मुकुंदनगरमधील लढतीचे भवितव्य अवलंबून आहे. स्थानिक राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की यावेळी जुबेर सय्यद किंगमेकरच्या भूमिकेत दिसतील. त्यांचा मूक पाठिंबा आणि युवकांचा प्रभाव कोणाच्या बाजूने झुकतो यावरून या प्रभागातील सत्तेचा तोल ठरणार आहे. एकीकडे शम्सखान पुन्हा मैदानात सज्ज आहेत, तर दुसरीकडे समद खान आपली बाजू मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तसेच समीरनगर, गौरवनगर आणि फकीरवाड्यातील काही भाग पुन्हा नव्या प्रभाग रचनेत आले आहेत. त्यामुळे त्या भागातील मतदारांचा प्रभावही यंदा मोठा ठरणार आहे. आणि हे पाहणं महत्त्वाचं ठरेल की ते मतदार कोणाला मतदान करतील. आता सगळ्यांचे लक्ष एका प्रश्नावर केंद्रित आहे. जुबेर सय्यद आणि त्यांच्या युवक फळीचा फायदा कोणाला मिळणार? याचे उत्तरच मुकुंदनगरच्या पुढच्या राजकीय नकाशावर निर्णायक ठरणार आहे. Special report, youth media, Ahilyanagar.